मित्रांनो नमस्कार. लक्ष्मी निवास या मालिकेच्या 2 जानेवारीच्या भागामध्ये आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. नंतर सिद्धू आणि भावना इकडं घरी असता, तर इकडे मात्र त्या आजीला काही ना काहीतरी भांडण करण्यासाठी बहाणाच लागतो. त्यावेळी आजी मात्र पेपर घेऊन येता. पेपरमध्ये असं लिहिलेलं असतं की श्रीनिवासला भोगावी लागणार आश्रम कारावासाची शिक्षा. म्हणजे आता श्रीनिवासला शिक्षा भोगावी लागणार आहे. आता ते श्रीनिवासचं सगळं काही पेपरमध्ये छापून आलेलं असतं. आजीने मात्र सिद्धू आणि भावनाला दाखवलं असतं. त्यावेळी आजी म्हणू लागता, बघ तुझ्या बापाने काय काय कारनामे केले आहेत. तर जेव्हा सिद्धू बघतो त्यालाही मात्र धक्का बसतो. पण सिद्धूला माहीत असतं मी लक्ष्मी काकू आणि श्रीनिवास काकाला कधी दुःखात बघू शकत नाही. मी श्रीनिवास काकाला मात्र या सुटक्यातून बाहेर काढल्याशिवाय गप्प नाही बसणार. त्यावेळी आता पुरेपूर सिद्धू मात्र भावनाची साथ देतो. आता त्यावेळी भावना फक्त आजीकडे बघू लागता. आता भावनाचं म्हणणं असतं आजींना खरं काय खोटं काय काही माहिती नाही, तरीही मात्र यांना मला बोलण्यासाठी बहाणाच लागतो. तर त्यावेळी सिद्धू म्हणू लागतो की तू थोडं शांत राहशील का, मला काहीतरी बघू देशील का, का तुझंच बोलणं चालू ठेवते. पण त्यावेळी आजी म्हणू लागते, कारनामे हिच्या बापाने केले आहे, पण मात्र इकडं गाडेपाटलाच्या घराण्याच्या चिंध्या चिंध्या उडताय. तर त्यावेळी सिद्धू म्हणू लागतो, आज मी तुमच्यासमोरनं एक मोठा निर्णय घेणार आहे. आजपासून मी माझ्या नावासमोर गाडे पाटील आडनाव हे अजिबात लावणार नाही. त्यावेळी आजीला तर धक्काच बसतो. आजीला कळत नसतं हा मुलगा नेहमी नेहमी ह्या मुलीच्या पाठीमागे का राहतो, काही पण झालं की या मुलीला पाठीमागे घालतो आणि पुढाकार हा घेतो आणि तिची साथ देतो. तर त्यावेळी सिद्धू म्हणू लागतो, आजपासून माझी ओळख फक्त सिद्धिराज याच नावाने राहील. आणि मग तो भावनाचा हात हातामध्ये घेतो. मग त्यानंतर सिद्धू त्यांना असंही सांगू लागतो की आजपासून या घरामध्ये मी आणि माझी बायको भावना अजिबात राहणार नाही. एक मिनिट का एक सेकंदभर पण आम्ही या घरामध्ये राहणार नाही आणि या घराच्या बाहेर चाललो ना ते कायमचं आम्ही बाहेर चाललो, परत या घरात कधीही पाऊल ठेवणार नाही. घरातले सगळेजण अस्वस्थ असता. मात्र रेणुकाला खूप काळजी वाटत असते, माझा सिद्धूचा ना नेहमी वनवासच चालू, ही मुलगी जेव्हापासून त्याच्या आयुष्यात आली ना काही ना काही घडतच आहे. त्यावेळी सिद्धू भावनाला घेऊन मात्र दरवाजापर्यंत येतो आणि दोघे सोबतच दरवाजाच्या बाहेर पाऊल ठेवता. घरातले फक्त बघत राहतात, संपत पण मात्र बघतच राहतो. तर दुसरीकडे इकडं कोर्टामध्ये आता केस चालू असते श्रीनिवासच्या. श्रीनिवास खटल्यात असतो आणि डायरेक्टली वकील साहेब जाहीर करतात, लक्ष्मी ही मात्र तिथेच असते. डायरेक्टली जज साहेब मात्र आता इकडे श्रीनिवासला सजा सुनावत असतात. ते म्हणू लागता की गुप्त यांच्या खुनाच्या आरोपाखाली सश्रम कारावासाची शिक्षा मात्र श्रीनिवास यांना देण्यात येणार आहे. तर त्यावेळी लक्ष्मीला धक्का बसतो. त्यावेळी आता श्रीनिवास आणि लक्ष्मीला सावरण्यासाठी तिथे कुणीच नसतं. तर त्यावेळी श्रीनिवास मात्र ज्या खटल्यात उभा राहतो तो डायरेक्टली त्याला इतका मोठा धक्का बसतो तर तो डायरेक्टली खालीच बसतो. आता खरं काय आणि खोटं काय येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण नक्की बघूया. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.